ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान झालेल्या ओळखीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या विद्यार्थी सेलच्या पदाधिकाऱ्याने राष्ट्रवादीच्याच महिला कार्यकर्तीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कल्याणच्या खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये निखिल माने याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. माने याच्या या वर्तणुकीनंतर वरिष्ठांनी त्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून हकालपट्टी केली असून या आरोपीवर कडक कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरद पवार गटाच्या पदाधिकारी पूनम मडवी यांनी पोलीस आयुक्तांकडे केली आहे.
आम्ही लोकसभेचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं मी आणि माझी टीम आम्ही एकत्र काम करत होतो. तेव्हा काम करत असताना एक माझ्या टीममधनं एक लेडीज होती, त्या लेडीजला निखिल माने या मुलाच्या नावाने खूप त्रास दिला. तिला घाणेरडे मेसेजेस केले आणि तिला म्हणजे एवढे घाणघाण शब्द वापरले, तिचा पाठलाग करणं हे सगळे त्याने उद्योग केलेले आहेत. आम्ही पक्षाकडे मागणी केली की हा मुलगा असं असं करत आहे, तर याची या पक्षातनं हकालपट्टी करावी. त्यांनी त्या पक्षा आणि आम्ही काम करत होतो, किरण शिकरे यांच्या माध्यमातून काम करत होतो पक्षामध्ये. तर आम्ही किरण शिकरे पण यांच्याकडे आम्ही आमचं प्रोत्साहन मांडलं की आमच्याबरोबर असं असं होत आहे. तर त्यांनीच सांगितलं की त्याला समजावून सांगितलं की हे सगळे गोष्टी थांबव. त्यांनी त्याचंही नाही ऐकलं. त्याच्यानंतर आम्ही पार्टी ऑफिसला कंप्लेंट केली, याला आम्ही पदावरून काढण्याचं काम करायला सांगितलं, नाहीतर आम्ही काम करणार नाही. हा मुलगा जर आम्हाला डिस्टर्ब करत असेल तर आम्ही काम करणार नाही. हे झालं. त्याच्यानंतर आता आम्ही FIR दाखल केली. FIRमधनं आम्हाला पोलिसांकडनं हीच मागणी आहे. पोलिसांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सपोर्ट केला, पार्टी ऑफिसने आम्हाला चांगल्या प्रकारे सपोर्ट केला, तरीसुद्धा FIRचा अजून आम्हाला काही एक रिप्लाय आलेला नाही आहे. आणि हा निखिल माने नावाचा मुलगा जो आहे त्यांनी एकच मुलीला नाही तर भरपूर मुलींसोबत अशी वागणूक केलेली आहे. आता तर आम्हाला एकच भेटलेला आहे. दुसरी गोष्ट आमच्याकडे आहे अजून की याचे काय काय प्रूफ आमच्याकडे सगळे आहेत. त्याच्यासाठी पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करावी आणि याला कठोर शिक्षा देण्यात यावी, बस हीच आमची मागणी आहे.
पोलिसांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं असून पक्षाने देखील सहकार्य केलंय. निखिल माने याने एकाच मुलीला नाही तर भरपूर मुलींशी अशी वागणूक केली आहे. आता तर आम्हाला एकच पुरावा भेटलेला आहे, दुसरे पुरावे देखील आमच्याकडे आहेत. पोलिसांनी या संदर्भात माने याला अटक करत कठोर कारवाई करावी अशी आमची मागणी असल्याचं पूनम मडवी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.